नाशिकच्या मनमाडमध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हची घटना घडलेली आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हची घटना घडलेली आहे. गंभीर बाब म्हणजे रेल्वे सुरक्षा दलाच्या निरीक्षकांकडूनच हा अपघात झालाय.
माझ्या अंगाला हातच लावू नका.
संदीप कुमार सुदेश सिंह देसवाल असं त्यांचं नाव असून तो मनमाड रेल्वे जंक्शनवर कार्यरत आहे.
गाडी बंद नका करू, काही गरज नाही गाडी बंद करू. तुम्ही साईडला व्हा. तुमने गाड़ी क्यों ठोके मेरी गाड़ी? ठोके ठोकी, गाली गलौज कर रहे, धमकी दे रहे.
अपघातानंतर त्यानं पदाचा गैरवापर करत समोरच्या व्यक्तीला शिवीगाळ करत धमकावलंय. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आम्ही उठून आलो म्हणून आमच्या घरचे पोरं सोडून चालून आम्ही काय आलो तर आमच्या माझा अन्याय झाला. हा?
हा सांगा बस.
नाही, फक्त एक काम करा, या गाड्या आहे ना बाजूला काढून घ्या. काय रात्रीची वेळ आहे.
माझ्या अंगाला हातच लावू नका तुम्ही. एक मिनिट, तुम्ही गाडी बंद नका करू, काही गरज नाही गाडी बंद करू. तुम्ही साईडला होऊन जा.
इकडे एक मिनिट.
तुमने गाड़ी क्यों ठोके मेरी गाड़ी? ठोके ठोकी, गाली गलौज कर रहे, धमकी दे रहे.
Zee twenty-four Taas.